गांधी चौक जत येथील मारुती मंदिरमध्ये गणेश जयंती उत्साहात साजरी. जतमधील बाजारपेठेतील सुप्रसिद्ध मारुती मंदिरमध्ये गणेश जयंती उत्साहात साजरी केली. या जयंतीनिमित्त गांधी चौक मित्रमंडळ यांनी सर्व नियोजन केले. महाप्रसादाचे आयोजन केले होते. असंख्य भाविक महाप्रसादाचा आस्वाद घेतला.
गणेश जयंती करतात. यासाठी जगभरातील सर्व लोकांना याचा लाभ मिळतो व महाप्रसाद ठेवतात. कोणताही इकडे तिकडे न करता सर्व जाती धर्माच्या लोकांनी एकत्र घेऊन गांधी चौकात मोठ्या प्रमाणात गणेश जयंती करून नुसता जयंती जेवढे अन्य कोणते सण येतात हे सर्व जय- गांधी जयंती असे गांधी चौक असं जे चौक आहे हे सर्व प्रकारचे ते जयंती सण वार सगळे होत हा जयंतीसाठी होतात. त्यामुळे या सर्व गांधी चौकातील सर्व लोकांचे आणि जतवासियांतर्फे आभार मानतो.